लाखोंच्या मालाची फसवणूक झाली. एका व्यापाऱ्याने मोठ्या विश्वासाने आपला माल एका ट्रान्सपोर्ट कंपनीला दिला, पण तो माल नियोजित ठिकाणी पोचलाच नाही. पुढे काय झालं, कसा झाला हा विश्वासघात, चला जाणून घेऊया सविस्तर रिपोर्टमध्ये.
नागपूरहून निघालेला 19 लाखांचा माल एका मोठ्या व्यापारी कंपनीने 30 किलोच्या 1000 बॅग तूर डाळीचा माल उत्तर प्रदेशमध्ये पोहोचवण्यासाठी एका ट्रान्सपोर्टरला दिला. गाडी नंबर होता MH 28 BB 7253 आणि चालक होता ज्ञानेश्वर अवचार. त्याच्यासोबत साहिल खान आणि दलाल लाल बहादूर असे दोघे होते. 23 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 11 वाजता हा माल घेऊन गाडी निघाली, पण नियोजित ठिकाणी पोहोचण्याऐवजी ती गाडी इंदोरमध्ये सापडली. विश्वासघात झाला. ज्या तीन लोकांवर माल पोहोचवण्याची जबाबदारी होती ते इंदोरमधून पळून गेले होते. गाडीची पाहणी केली असता 1000 पैकी फक्त 550 बॅग गाडीत होत्या. उर्वरित बॅगची चौकशी केली असता त्या 40 किलोमीटर दूर एका गोदामात उतरवल्याचे समजले. त्यानंतर पोलिसांच्या मदतीने आणि प्रयत्नांनी त्यातील काही माल परत मिळविण्यात आला, पण तोपर्यंत मोठा विश्वासघात झाला होता. तपासणी केली असता एकूण 106 तूर बॅग डाळ गायब झाल्या होत्या, ज्याची किंमत 2,06,000 रुपये होती. धक्कादायक बाब म्हणजे 115 बॅग तूर डाळ पाण्यामुळे खराब झाली होती, ज्यामुळे 2,24,000 रुपयांचे नुकसान झाले. अशा प्रकारे एकूण 4,30,000 रुपयांहून अधिक रकमेची फसवणूक झाली. आता पोलिसांनी या तीन आरोपींविरोधात गुन्हा दाखल केला असून पुढील कारवाई सुरू आहे.
या गुन्ह्यातील फिर्यादी विशाल संचेती आहे. तर त्यांनी जवळपास 8 ते 10 दिवसा अगोदर जे ट्रान्सपोर्टच्या माध्यमातून जो चालक मालक ज्ञानेश्वर अवचार आहे, राहणार बुलढाणा, त्याच्या गाडीत ते माल लोड करून युपीला पाठवणार होते ते. त्याचप्रमाणे माल लोड झाला आणि युपी करता गाडी निघाली. 14 चक्का गाडी आहे ती. त्यामध्ये जवळपास 1000 तूरचे डाळीचे कट्टे होते. त्यांनी इंदोरमध्येच गाडी थांबवली आणि त्यातला बरेचसा माल त्यांनी तिथं विकलेला आहे. आणि जेव्हा मिल मालकाला माहीत पडला, त्यांनी आपले लोक तिथे पाठवले. आणि त्याप्रमाणे जेव्हा ट्रक वापस आला तर तिथून जवळपास 106 कट्टेची चोरी आहे आणि 115 कट्टे ते खराब झालेले आहे. यातून एकूण त्यांनी 19,50,000चा माल पाठवला, तर जवळपास त्यांच्या 4,30,000चा मालाचं नुकसान झालेलं आहे. आणि आता आमच्या ताब्यात एक आरोपी आहे, ज्ञानेश्वर अवचार, तो चालक मालक आहे ट्रकचा. त्याचसोबत तीन आरोपी अजून आहे. एक साहिल खान आहे, तो औरंगाबादचा आहे आणि एक लाल बच्चन आहे, तो भवानीनगर पारडीचा आहे. असे होऊन सध्या तीन आरोपी आहे. परत यामध्ये दोन आरोपी किंवा एक आरोपी वाढण्याची शक्यता आहे. आणि हे पूर्ण कारवाईला जे मार्गदर्शन केलं ते माननीय CP doctor Ravindra Singhal sir, joint CP Shri Naveenchandra Reddy sir आणि उत्तर प्रभागचे प्रमुख श्री दाभाडे सर, झोन 5चे प्रमुख श्री कदम सर आणि कामठी विभागाचे जे आहेत ACP Khedkar sir यांच्या मार्गदर्शनात ही संपूर्ण टीम, आमच्या डीबीचे जे प्रमुख आहेत श्री अरविंद कोलारे व त्यांच्या टीमनी यामध्ये तपास केलेला आहे. नाही, इंट्रोगेशनमध्ये असं आलं की आरोपी हा फर्स्ट टाइमच आहे, तो चालक मालक आहे. त्याला काही लालचीच्या तिघांनी म्हणून हे केलं की आपण असं विकलं तर आपल्याला जास्त फायदा होईल, ह्याच लोभापोटी त्यांनी हे कृत्य केलेलं आहे. यापूर्वी आरोपींवर कुठलेही गुन्हे दिसत नाही आहे.
आणि याच्यात जवळपास भरपूर माल आमच्या जप्त होईल. ट्रक आहे, ट्रक जवळपास 30 लाखाचा आहे आणि जे चोरीचा माल आहे ते आम्ही जप्त करणार आहोत.
एक मोठ्या फसवणुकीचा पर्दाफाश. या घटनेवरून हे सिद्ध होतं की कोणत्याही व्यवहारात विश्वास ठेवताना खूप काळजी घ्यायला हवी. नेहमी योग्य कागदपत्रे तपासा आणि संरक्षणाच्या बाबतीत वेळीच पोलिसांना माहिती द्या. या प्रकरणातील आरोपीवर लवकरच कारवाई होईल अशी आशा आहे.